याच्यानंतर ही दादागिरी, ही भाईगिरीची भाषा महाराष्ट्रात मुस्लिम समाज सहन करणार नाही. प्रत्येक वेळेस मुस्लिम समाजाला बदनाम केलं जातं. प्रत्येक पक्षाकडून मुस्लिमांवर हल्ले केले जातात, प्रत्येका मस्जिदीवर तोडले जातात. आणि त्या विशाळगडावर ज्या मस्जिदीवर हातोडा मारला तो सर्व मुस्लिम समाजाच्या छाताडावर हातोडा मारलेला आहे. त्या मस्जिदीमध्ये जे मेंबर तोडलं तर प्रत्येक गावच्या मस्जिद मंदिर मधलं मेंबर तोडलेला आहे. आम्ही प्रत्येक वेळेस शांततेच्या मार्गाने हजरत हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी दिलेल्या संदेशाच्या माध्यमातून शांततेत आंदोलन करतो. पण मुस्लिम समाजाला गांडू समजू नका. याच मुस्लिम समाजाचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बघितला असेल. अहो, त्या छत्रपती शिवाजीच्या महाराजांच्या काळामध्ये रायगडावर मुस्लिम मावळ्यांसाठी मस्जिदी बांधण्यात आल्या. मग हे मुस्लिम मावळे जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत होते तर मग आज त्याच विशालगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुस्लिम मस्जिदी का तोडण्यात आल्या? म्हणजे ते मुस्लिम मावळांच्या विरोधात आहेत का? हे जे मस्जिदीवर अतिक्रमण करणारे लोक आहेत, हे मस्जिदीवर हल्ला करणारे लोक आहेत, हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे असूच शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला घेऊन चाललो. आम्ही आमच्या प्रत्येक मराठा क्रांती मोर्चात सहभागी होत असतो. प्रत्येक ठिकाणी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मान सन्मान देत असतो. मग आज विशाळगडावर आमच्या छाताडावर पाय देण्याची काय हिंमत झाली? अरे, याच मनुवाद्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आठ दिवस पहिले सांगत होते की विशालगड मुक्त अभियान, विशालगड मुक्त अभियान. अरे, आम्ही कुठले बाहेर बाहेरचे नागरिक आहोत का? या देशामध्ये राहण्याचा अधिकार आम्हाला भारतीय संविधानाने दिलेला आहे. आणि या देशामध्ये राहायचं असेल तर मुस्लिमांना सन्मानाने वागणूक प्रत्येकाला द्यावी लागेल. यावेळेस प्रत्येक वेळेस कायदा हातात कोणी मुस्लिम घेत नाही. पण पोलीस प्रशासनाचं मी विनंती मारतो की पोलीस प्रशासनाच्या तिथं तलवारीने हल्ला करण्यात आला. अरे, पोलीस प्रशासनावर जर तलवारीने हल्ला होत असेल तर या महाराष्ट्रामध्ये मुसलमान सुरक्षित आहे का? एक तास झाला नाही, एक एक वर्ष झालं नाही, पुसेसावळीची मस्जिद जाळण्यात आली. मग आमच्यावर हल्ले का? आता आम्ही हल्ले सहन करणार नाही. इस्लाममुळे आम्ही आहोत, आमच्यामुळे इस्लाम नाही. प्रत्येक वेळी इस्लामावर बोलण्याचा, बदनामी करण्याचं काटकारस्थान या विशालगडावर करण्यात आलं. काही हरामखोर जातीवादी मनुवाद्यांनी, भडव्यांनी ती हल्ला केला, भ्याड हल्ला केला. मुस्लिम महिला अरे अशा भयभीत झाल्या होत्या त्या मुस्लिम महिला ज्यावेळेस हे हल्लेखोर तिथं चढले. मग पोलीस प्रशासन तिथं असताना हे पन्नास हल्लेखोर त्या गडावर चढले कसे? हल्लेखोर चढल्यावर त्या लिगल प्रॉपर्टी विशालगडाची गजापूर या ठिकाणी आहे आणि त्यांचे त्याच्यावर सातबारी आहे नमून नंबर आठ असताना मग ते अतिक्रमण कसं? आणि अतिक्रमण हातात घेणारे, तोडणारे तुम्ही कोण? तुम्हाला कायद्याने अधिकार दिला का अतिक्रमण काढण्याचा? तुम्हाला सर्वांना विनंती करतो, मुस्लिम बांधवांको विनंती करतो कि कलमे की बुनियाद पे इंशाल्लाह एक हो जाओ. किसकी मां नहीं जली कि हमारे मस्जिद तक हाथ तोड़ेगा.
यहीं पे मेरे जहां कहां भी ऐसा हल्ला होगा, इंशाल्लाह हम सब मिलके पक्ष गिक्ष सब छोड़ के, राजकारण बाजू में छोड़ के, नेतागिरी बाजू में छोड़ के, सब चीज में हमको आगे आना पड़ेगा. जब भी हम कुछ तो भी कर सकते हैं, सरकार तक हमारा निवेदन पहुंचा सकते हैं. नहीं तो कल आज उधर हल्ला हुआ है, कल अजहर सैयद पे भी हल्ला हो सकता. हम सबको एक होके कलमे की बुनियाद के ऊपर आकर एक छत के नीचे आके इंशाल्लाह सब एक हो जाएंगे तो आज हमको किसी के पाव पड़ने की जरूरत नहीं गिरेंगी. विशालगढ़ के जो.